शहादा प्रकाशा रस्त्यावर गांजा जप्त, डीबी पथकाची कारवाई. नंदुरबार जिल्ह्यात अंमली पदार्थ व्यसन नशामुक्त अभियान अंतर्गत दिनांक 15/8/2025 रोजी शहादा प्रकाशा रस्त्यावर मोटरसायकलवर गांजाची अवैधरित्या वाहतूक व विक्रीसाठी जाणार असल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना मिळाली. त्या अनुषंगाने त्यांनी डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे आणि पोलीस कर्मचाऱ्यांना त्या माहितीची खात्री करायची सूचना देऊन शहादा प्रकाशा रस्त्यावर असलेल्या MSCB सबस्टेशनजवळ सापळा रचला असता तिथून एक पांढऱ्या रंगाची TVS कंपनीची आपाची मोटरसायकल दिसली. तिच्यावर दोन इसम येताना दिसले. सदर मोटरसायकल चालकास थांबविले व विचारपूस केली असता सदर इसम उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने त्याच्याजवळ प्लास्टिकची गोणी व मागे बसलेल्या इसमाजवळ शाळेची बॅग होती. त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्या कब्जातून 5 किलो सुका गांजा हा विनापरवाना बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना व मोटरसायकलवरून वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8क, 20ब, 20(2)ब प्रमाणे पोलीस शिपाई प्रदीप जिभाऊ वाघ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ करीत आहेत. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ तसेच डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक भुनेश मराठे, दीपक चौधरी, भगवान सावळे, प्रदीप वाघ, विकास सिरसाट, सचिन कापडे, विकी शिंपी, होमगार्ड नारायण उर्फ विजय कानडे अशांनी मिळून सदर कारवाई केली आहे. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण, शहादा.